नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे राखी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि त्याचबरोबर आहे श्रावण सोमवार. तर नेहमीप्रमाणे माझा आज उपवास आहे, पण मुलांसाठी खूप छान असा स्वयंपाक बनवणार आहे त्यांच्या आवडीचा. काय होतं माहिती आहे का, आपल्या आवडीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर ना आपल्या पानात असं पंचपक्वान्न लागतं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी लागतात. दोन भाज्या, डाळ, कोशिंबीर, लोणचं असेल, पापड असेल. पण त्यांचं म्हटल्यानंतर त्यांच्या अपेक्षा खूप कमी असतात. एक दोन त्यांच्या आवडीचे आयटम बनवले की झालं. पूर्वाला आणि ओंकारला खूप छान छान श्लोक येतात, तर आज व्हिडिओची सुरुवात त्यांच्या श्लोकापासून करूयात.
आता विश्वात्मके देवे येणे वाघ्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे असाय दान हे. जे करांची व्यंकटी साठो तया सत्कर्मी रती वाढो भूता पडस पडे पडो मैत्री जीवांचे. दुरितांचे तिमिर जाहो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जोजिनांचन तोते लाहो प्राणी जाता. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवनत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमेचे लांछन मात्रंजते चापहीन ते सर्व हे सदा सर्वदा ते सर्व हे सदा सजना सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी भजिजो आरती पुरुकी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विश्वेशी विश्वई लोकी ये दृष्ट दृष्ट विजय होवाविजे. येतने श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसाहो येणे ज्ञानदेवो सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला.
चला आता पूजा झालेली आहे, चहा पण झालेला आहे माझा. आता स्वयंपाक करते. माझा उपवास असल्यामुळं खिचडी बनवणार आहे माझ्यासाठी आणि मुलांसाठी सुद्धा छान असा त्यांच्या आवडीचा बेत जेवणाचा. तर शेंगदाणे इथं भाजलेले आहेत, कुकर लावलेला आहे, डाळ भात याच्यामध्ये शिजतोय आणि दूध तापवलेलं आहे. मुलांसाठी पनीरची भाजी, त्यांना पनीरची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळं त्यांच्या आवडीचा आज मेनू. तर बटर पनीर आज करेन मी. पटकन अशा चपात्या करून घेतल्या आणि चपाती करत असतानाच ओमकारला जेवायला दिलं, त्याला खूप भूक लागली होती. आणि बटर पनीर इथं रेडी आहे. याच्यावर मी कसुरी मेथी घातलेली आहे. बटर पनीरमध्ये कसुरी मेथी हा खूपच छान लागते. पूर्वाचं असं असतं की आठवड्यातून एकदा तरी बटर पनीर बनवत जा म्हणून. लंच बॉक्समध्ये सुद्धा मी तिला बटर पनीर देत असते. बटाट्याची भाजीसुद्धा तिला खूप आवडते. कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि डाळ फोडणी टाकण्यासाठी मला कढीपत्ता हवा आहे, तर पटकन टेरेसवर जाऊन कढीपत्ता घेऊन येते. घरचा कढीपत्ता असल्यामुळं बऱ्याच भाज्यांमध्ये मी कढीपत्ता घालत आहे आणि रिसेंटलीच मी ऐकले की कढीपत्ता खूप चांगला असतो केसांसाठी सुद्धा.
सो येस, असा हा आपला फ्रेश कढीपत्ता. चला दुसरी झाडं पण कशी आलेली आहेत ते बघूयात. बऱ्याच दिवसानंतर दाखवतीये. लिंबू जेव्हा हार्वेस्ट केले होते तेव्हा तुम्ही पाहिलंच असेल. आता लिंबू नाही आहेत. बऱ्यापैकी आम्ही 3 ते 4 वेळा लिंबूचं हार्वेस्ट केलं होतं. खूप छान फ्रेश असे लिंबू घरचे. आम्ही भरपूर वेळा लिंबू सरबत करून सुद्धा पिलेला आहे. आणि चिकू मात्र एकच लागला आहे. चिकू फारसे आले नाहीत, माहीत नाही कधी येतील. आणि या बाजूला नागवेल पण खूप छान आलेला आहे. विड्याचं पान किंवा खाऊचं पान पण आपण म्हणतो. तर अशी आहे टेरेसवर लावलेल्या झाडांची अपडेट. कढीपत्ता छान धुवून घेतलेला आहे आणि पटकन मी वरण फोडणी टाकते. कुकरमध्ये भाताचा डबा आहे, जेवेपर्यंत तो गरम राहील म्हणून मी असाच ठेवलाय. डाळ फक्त काढून घेतली आणि वरण इथं फोडणी टाकलेलं आहे. आज मुगाच्या डाळीचं वरण केलेलं आहे. तर मी आता पटकन साबुदाणा खिचडी करते. जेवण मी संध्याकाळी करेन. थोडासा साबुदाणा अगदी 2 चमचे या वाटीत काढून ठेवलेला आहे. पूर्वाला साबुदाणा खीर खूप आवडते, त्यामुळे जेव्हा माझ्याकडे खिचडी बनते किंवा साबुदाणा वडा तेव्हा खीर हमखास बनतेच, अगदी थोडीशी. आता 2 चमचे साबुदाणा असेल तरी काय होतं, वाटीभर याची खीर बनते आणि तिला पुरेशी होते. आणि नेहमीप्रमाणे आपलं फ्रेश घरचं दही. लहान असताना मला दही साखर खायला खूप म्हणजे खूप आवडायचं. तर असं हे आरतीचं ताट रेडी आहे. निरांजन, त्याचबरोबर हळदी कुंकू, अक्षदा, तोंड गोड करण्यासाठी लाडू. ओंकारला बेसनचा लाडू खूप आवडतो, त्यामुळं राखी पूर्वानं तिच्या आवडीची खूप छान राखी घेतली आहे ओंकारसाठी. ओंकारनं अजून बघितलेली नाही आहे. त्याचबरोबर सुपारी आहे, सोन्याची अंगठी आहे. आरतीचं ताट रिकामं ठेवू नये म्हणून काही सुट्टे पैसे ठेवलेले आहेत, 11 रुपये आणि फुलं. तर असं हे आरतीचं ताट रेडी आहे. टोपी ओंकारसाठी आणि येस गिफ्टसुद्धा. असं आरतीचं ताट रेडी आहे आणि मुलं सुद्धा रेडी आहेत. ओंकार, पूर्वा, ये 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 ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी गिफ्ट काय घेतलं हे दाखवलं होतं आणि काही लोकांच्या कमेंट्स होत्या की पूनम आता पूर्वासाठी सोन्याचं सुद्धा घे म्हणून. तर हो, पूर्वाची ऑलरेडी सोन्याची चेन आहे आणि चांदी मी याच्यासाठी घेतली आहे की चांदी ना शांत असते आणि आत्ताच रिसेंटली मी ऐकलं होतं गळ्यामध्ये चांदीची चेन असेल ती खूप छान असते, शुभ असते, लकी असते मुलांसाठी.
त्यामुळे मला असं वाटलं की काहीतरी गिफ्ट घ्यायचंच होतं आणि ऐकलं असल्यामुळं म्हणजे खूपच क्रेज झालं होतं की चला ह्या वेळेला आपण ही गोष्ट मुलांसाठी घेऊन टाकू. ओमकारला घेतलेलं नाही आहे कारण ओमकारच्या साईजचा कडा मला मिळाला नाही आणि चेनसुद्धा 18 इंचेस नव्हती, खूप 22 आणि 24 लेंथला होती, म्हणून त्याचं मात्र राहिलेलं आहे आणि त्याला मी नेक्स्ट टाईम घेणार आहे. त्याच्यासाठी एक ऑनलाईन पूर्वानं ना एक छोटासा गेम मागवला आहे आणि तो आत्ता आला नाही. ऑनलाईन जेव्हा आपण गोष्टी मागवतो तेव्हा टाईम थोडा पुढं पाठी मागवतो नाही का. सो येस, ती जेव्हा गोष्ट येईल ती तुमच्यावर नक्कीच शेअर करेन. महिन्यातून एकदा माझ्याकडे असे बेसनचे लाडू बनत असतात, खास ओमकारसाठी. तो बाहेरचा बेसनचा लाडू खातच नाही आणि लाडूमध्ये त्याला फक्त एकच प्रकार आवडतो, तो म्हणजे हा बेसनचा लाडू. आणि पूर्वाला फक्त बुंदीचा लाडू आवडतो, ती बेसनचा लाडू खात नाही. त्यामुळे दोन्ही मुलांच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी आणि त्या आईला एका जपाव्याच लागतात. पूर्वासाठी खास अशी साबुदाणा खीर बनवलेली आहे तिच्या आवडीची. मुलांची खूप छान अशी राखी पौर्णिमा झालेली आहे आणि त्यांचे खूप छान छान मी फोटो काढले आहेत, व्हिडिओ शूटसुद्धा केलेला आहे आणि यूट्यूब शॉर्टसुद्धा बनवलेला आहे. नक्कीच तो मी तुमच्यावर शेअर करेन. आणि नवऱ्याचं म्हणाल तर संध्याकाळी तो जाणार आहे नंदुबाईंच्या घरी आणि तिथं छान अशी राखी पौर्णिमा त्यांची साजरी होईल. माझं म्हणाल तर छान आवरलेलं आहे आणि संध्याकाळी मी जाणार आहे मंदिरामध्ये, देवदर्शनसुद्धा होईल, आरतीसुद्धा होईल. बऱ्याच जणांनी असं सजेस्ट केलं होतं की पूनम हरकत नाही, तुला भाऊ नाही तर ओंकारला राखी बांध किंवा तुझ्या नंदुबाईंच्या नवऱ्याला सुद्धा बांधू शकतेस म्हणून. माझे फ्रेंड्स सुद्धा इथं आहेत, खूप क्लोज झालेले आहेत. त्या मैत्रिणीचे जे मिस्टर आहेत त्यांना मी दादाच म्हणते. तर खूप सारे अशी लोकं आहेत, पण काय होतं माहिती आहे का, भाऊ बहिणीचं एक वेगळंच नातं असतं आणि ते मनापासून आलेलं असतं, त्याच्यामध्ये कुठलीच अपेक्षा नसते आणि ते फिलिंग असतं ना वेगळं असल्यामुळं मला असं वाटतं की मी कोणालाही असं राखी नाही बांधू शकत. आणि जेव्हा मला वाटेल ना मनापासून एखाद्या व्यक्तीला राखी बांधायची आहे तेव्हा मात्र मी नक्कीच बांधेन. त्यामुळे असं काही नाही आहे की रक्षाबंधन आहे म्हणून मी कोणाला राखी बांधत नाही म्हणून सेलिब्रेट करत नाही. तर सगळ्यांचा आनंद महत्त्वाचा असतो. आपण दुःखी असू ना तर सगळंच वातावरण असं सॅडसॅड वाटायला लागतं. तर त्यामुळे मी नेहमी खुश असते, आनंदात असते आणि सगळ्या गोष्टी आनंदानं करत असते. यावेळची राखी पौर्णिमा म्हणाल तर नंदुबाईंच्या घरी आहे, नवरा तिकडं जाईल आणि मस्त सेलिब्रेट करेल.
ओके पूनम.
चला बाय बाय. एखादी व्हिडिओ क्लिप शूट करा म्हणजे आपल्याला या <laughs> व्हिडिओमध्ये ऍड करता येईल.
हो हो, नक्की.
चलो बाय बाय.
श्रावण सोमवार सुरू झाल्यापासून मी काय करते, सकाळी घरची पूजा झाली की एखाद्या मंदिरामध्ये जाऊन देवदर्शन घेऊन येत असते. मैत्रिणी माझ्याबरोबर असतात, त्यामुळे छान वाटतं. आज मात्र सणसुद्धा असल्यामुळे सगळ्याच बिझी आणि मलाही सकाळी देवदर्शन घडलं नाही. त्यामुळे मी काय केलं की आत्ता संध्याकाळी आलेले आहे, इथं आरतीसुद्धा करता येईल आणि देवदर्शनसुद्धा होईल. तसं मला दर्शन घेण्यासाठी फार लांब जावं लागत नाही, आमच्या कम्युनिटीमध्येच हे मंदिर आहे, तर मी इथंच येत असते अधूनमधून आरतीसाठी. आणि मैत्रिणींबरोबर काय होतं की वेगवेगळ्या ठिकाणीसुद्धा जाता येतं, तर त्यांच्याबरोबरही मी दर्शनासाठी वेगवेगळ्या मंदिरामध्ये जात असते. छान अशी राखी आणि बेलसुद्धा मी आणलेले आहेत. चला, आरती खूप छान झाली. राखी पौर्णिमेच्या वेळेला एक गोष्ट मी करायची, ती आज मी तुमच्यावर शेअर करते आहे. राखी पौर्णिमा आली की बऱ्याच ठिकाणी खूप छान छान असे राख्यांचे स्टॉल लागतात ना, त्यावेळेला मी त्या राख्यांच्या स्टॉलवर जायची, वेगवेगळ्या प्रकारच्या मन भरून सगळ्या राख्या बघायची आणि त्यातली एखादी छोटीशी राखी ना आवडीची ती मी घ्यायची. ती पर्समध्ये खूप दिवस अशीच राहायची. काही दिवसानंतर ती राखी मी काढून ड्रॉवरमध्ये ठेवायची आणि हळूहळू ती राखी कुठंतरी हरवून जायची. कोणाला जरी मी राखी बांधत नसले तरी एक राखी मात्र मी दरवर्षी घेते. सवयीप्रमाणे परवासुद्धा मी एक राखी घेतली होती आणि ती पर्समध्ये तशीच ठेवली होती. मुलांची राखी पौर्णिमा छान झाली आणि मी संध्याकाळी आरतीसाठी मंदिरात जाणार होते. काय कुणास ठाऊक, पहिल्यांदा मला आयुष्यात असं वाटलं देवाला राखी बांधतीये आणि आज श्रावण सोमवार आणि राखी पौर्णिमा एकाच दिवशी. मला खूप मनापासून आज ही गोष्ट करावीशी वाटली आणि ती मी करतीये. इथून पुढे मी कधीच म्हणणार नाही की मला भाऊ नाही. दरवर्षी मी अशी राखी पौर्णिमा साजरी करणार आहे. खूप मनापासून माझी इच्छा होती आणि ती पूर्ण झालेली आहे. अगदी स्पेशल दिवशी स्पेशल गोष्टीची सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर नेहमी मी म्हणत असते की अशा गोष्टी आपल्या लोकांबरोबर शेअर करायला आवड आणि नेहमी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचा सपोर्ट मला असतो. भरभरून तुम्ही प्रेम करता, आशीर्वादही देता आणि ही गोष्ट मी तुमच्यावर शेअर केलेली आहे. आजची राखी पौर्णिमा माझ्यासाठी खरंच खूप खास आणि स्पेशल झालेली आहे आणि मी खूप म्हणजे खूप खुश आहे. तर अशा पद्धतीनं माझी सुद्धा राखी पौर्णिमा झालेली आहे आणि राखी मी देवाची इथं पायावर ठेवलेली आहे. पाऊस खूप येतोय, म्हणजे काल तर खूपच झाला, त्याच्यापेक्षा आज बऱ्यापैकी पाऊस आहे. आरती पण खूप छान झाली, छान अशी पूजा केलेली आहे आणि आता निघते घरी. खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केलेली आहे आणि आता मी फ्रेश होते. पाऊस असल्यामुळे पावसाळ्यात जो जो ड्रेस घालतोय ना तो सगळा खालून तर खराब होतोय, चालत गेले होते ना, आता हा धुवायला टाकायला पाहिजे. आता मी फ्रेश होते. आज उपवास आहे, जेवते सुद्धा आणि मुलं सुद्धा जेवतील माझ्याबरोबर, म्हणजे आम्ही तिघं मस्त जेवणार आहोत आणि मूवी बघत थोडा वेळ बसू. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.